श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 6 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. मित्रांनो, जाणून घेऊया आजचे राशी भविष्य. मेष, मैत्रीतील दुरावा वाढू देऊ नका. अनावश्यक तर्कवितर्क करू नये. आवडत्या व्यक्तीचा सहवास लाभेल. नवीन संधीकडे लक्ष द्यावे. सढळ हाताने मदत कराल. आत्मविश्वास वाढीस लागेल. ठामपणे विचार नोंदवाल. अति विचारात वेळ वाया जाईल. कामात काहीशी प्रतिकूलता जाणवेल. सामुदायिक वादापासून दूर राहा. कौटुंबिक गोष्टींना अधिक प्राधान्य द्याल. वृषभ, अचानक धनलाभ संभवतो. कामातून समाधान मिळवाल. उत्तम विचार मांडता येतील. कलेला पोषक वातावरण लाभेल. गोड बोलून सर्वांना आपलेसे कराल. गप्पा गोष्टींमधून विनोद निर्मिती होईल. मानसिक द्विधावस्था जाणवेल. कष्ट अधिक व वेळ कमी अशी स्थिती राहील. मित्रमंडळींशी वाद संभवतात. मिथुन, खूप दिवसांपासून राहिलेले वाचन पूर्ण होईल. काम करताना डोक्यावर ताण घेऊ नका. वरिष्ठांची मर्जी राखावी. क्षणिक सौख्याने हुरळून जाऊ नका. जोडीदाराविषयी गैरसमज नकोत. काही गोष्टी लपविण्याकडे कल राहील. कामातील क्षुल्लक चुका दुरुस्त करा. नवीन लोकांच्यात मिसळून राहावे. घाईघाईने कोणतेही काम करू नका. कर्क, जोडीदाराच्या वागण्याचा विचार करा. कामाच्या ठिकाणी हयगय करू नका. आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवाल. क्षुल्लक गोष्टींमुळे मनस्ताप संभवतो. नवीन मैत्रीचे संबंध जुळून येतील. कौटुंबिक प्रश्नांबाबत चिंता वाटेल. मौल्यवान वस्तूंचा लाभ होईल. मानसिक स्थैर्यासाठी ध्यानधारणा करावी लागेल. सिंह, आलेली संधी सोडू नका. मन स्थिर ठेवा. मुलांच्या समस्या समजून घ्याव्यात. रेस जुगारापासून दूर राहावे. उत्तम कौटुंबिक सौख्य लाभेल. वादाचे मुद्दे टाळण्याचा प्रयत्न करावा. अति अपेक्षा बाळगून चालणार नाही. पैशांचा अपव्यय टाळावा. जवळच्या प्रवासात अधिक सतर्क राहावे. आरोग्यात विशेष सुधारणा होईल. कन्या, चांगल्या संगतीत रमून जाल. नवे अनुभव गाठीशी बांधाल. मुलांकडून आनंद वार्ता मिळेल. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद लाभेल. विरोधाला बळी पडू नका. घरगुती समस्या दूर कराव्यात. कमी श्रमातील कामाकडे लक्ष द्याल. अधिकाराचा योग्य वापर करावा. रागावर नियंत्रण ठेवावे. योग्य संधीची वाट पाहावी. तूळ, मुलांच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे. मनात चुकीच्या विचारांना धारा देऊ नका. प्रवासात अडचण येऊ शकते. भागीदारीतील लाभाकडे काटेकोरपणे लक्ष द्या. कष्ट करण्यास मागे पुढे पाहू नका. भांडकुदळ व्यक्तींपासून दूर राहा. कसरत करण्याकडे अधिक कल राहील. मानसिक अशांततेच्या आहारी जाऊ नका. वृश्चिक, घरातील कामात व्यस्त राहाल.
उष्णतेचे विकार बळावू शकतात. आपला दिवस चांगला जाईल. कौटुंबिक बाबींमध्ये विशेष लक्ष घालावे. खाण्यापिण्याची पथ्ये पाळावीत. नातेवाईकांचा विरोध वाढू शकतो. उत्साहाने कामे हाती घ्यावी. संपर्कातील लोकांची मैत्री वाढेल. मुलांचे स्वतंत्र विचार समजून घ्यावेत. धनु, जोडीदाराची बाजू समजून घ्यावी. कामे मनाजोगे पार पडतील. जुन्या कामात गुंतून पडाल. स्वभावातील हट्टीपणा कमी करण्याचा प्रयत्न करावा. कौटुंबिक खर्च वाढवू शकतो. मनात नसत्या कल्पना रंगवत बसू नका. छुप्या शत्रूंचा त्रास संभवतो. मानापमानाचे प्रसंग येऊ शकतात. भावनेच्या आहारी जाऊ नका. पायाचे विकार त्रस्त करतील. मकर, फसवणुकीपासून सावध राहावे. घराबाहेर वावरताना सतर्क रहा. आर्थिक लाभ मिळेल. बोलताना सारासार विचार करावा. मानसिक स्थैर्य जपावे. सामाजिक गोष्टीचे भान राखावे. वैवाहिक सौख्यात भर पडेल. अचानक धनलाभाची शक्यता. काही गोष्टी जुळवून घ्याव्या लागतील. कुंभ, अहंभावनेने कामे करू नये. नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न करावा. मानसिक ताण जाणवेल. किरकोळ जखमांकडे दुर्लक्ष करू नका. आतताईपणे वागणे टाळावे. स्वतःच्या इच्छेला अधिक महत्त्व द्याल. वेळेचे योग्य नियोजन करा. उगाचच विरोधाला विरोध करत बसू नका. तिखट व तामसी पदार्थ खाल. मीन, जोडीदाराचे प्रेम सौख्य लाभेल. व्यावसायिक गोष्टींचे भान राखा. मनातील वैरभावना काढून टाकावे. घरातील कामासाठी वेळ काढा. हातातील कलेसाठी वेळ काढावा. काही खर्च अचानक समोर येतील. संपर्कातील लोकांची मैत्री वाढेल. इतरांवर फार विसंबून राहू नका. प्रतिकूलतेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.